कुस्ती सम्राट युवराज पाटील. आजपासून 42 वर्षांपूर्वी कुस्ती इतिहासातील अजरामर एक अशी कुस्ती झाली आणि त्यामधील विजेता पैलवान एक महाराष्ट्राचा कुस्ती सम्राट म्हणून ओळखू लागला, ते म्हणजे करवीर नगरीच्या कोपार्डे गावचे सुपुत्र पैलवान युवराज पाटील. हा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुस्ती सम्राट युवराज पाटील यांच्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ही माहिती ही तितकीच रोचक असणार आहे जितकी आधीची होती. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा ही विनंती. मित्रांनो, कुस्ती सम्राट युवराज पाटील 70-80च्या दशकात संपूर्ण भारतात सतपाल नावाचं वादळ घोंघावत होतं. तर त्याचवेळी सर्वात लहान वयात महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या नावे करून पैलवान युवराज पाटीलच्या रूपाने एक तरुण मल्ल नावारूपास येत होता. त्यावेळी महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांना एकच प्रश्न सतावत होता, ते म्हणजे कोण रोखेल उत्तर भारतीयांचं हे वादळ. त्यावेळी महाराष्ट्रात पैलवान बिराजदार मामा सोडून एकही पैलवान सतपालच्या जोडीचा पैलवान दिसत नव्हता. आणि त्याचवेळी कोल्हापूरच्या शाहूनगरीतील एक विशीतला पैलवान उत्तर भारतीयांचं आव्हान स्वीकारण्यासाठी पुढे आला, तो म्हणजे पैलवान युवराज पाटील. आणि खासबागमध्ये 1 एप्रिल 1978 साली पैलवान सतपाल विरुद्ध पैलवान युवराज पाटील अशी कुस्ती जोडण्यात आली. सर्व कुस्ती शौकीनांना वाटत होते की या कुस्तीमध्ये पैलवान सतपाल सहज विजयी होईल, परंतु पराभव मानतील ते युवराज पाटील कसले. सर्वांचे अंदाज फेल ठरवीत खासबागच्या कुस्ती मैदानामध्ये पैलवान युवराज पाटील यांनी पैलवान सतपाल यांचा एक लांगी डावावरती चितपट करत संपूर्ण देशात एक धक्कादायक निकालाची नोंद करत इथल्या लाल मातीत अजूनही कुस्ती जिवंत असलेले दाखवून दिले. परंतु मित्रांनो, हा पराभव पैलवान सतपाल यांचे गुरु हनुमान सिंग यांना मान्य नव्हता. त्यानंतर हीच कुस्ती 10 जानेवारी 1982 रोजी कराड मुक्कामी लावण्यात आली होती. परंतु ही कुस्ती थोडी वादग्रस्त झाली आणि पैलवान सतपाल यांनी मैदान अर्ध्यातच सोडले. त्यामुळे कुस्ती संयोजकांनी महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज पाटील यांना विजयी घोषित केले होते. पैलवान युवराज पाटील यांनी पैलवान सतपाल यांना 2 वेळा पराभूत केल्यावरती पण सतपाल यांच्या उत्तरेकडील वस्ताद व पाठीराख्यांनी पराभव मान्य केला नव्हता. त्यामुळे ही कुस्ती पुन्हा 11 फेब्रुवारी 1984ला म्हणजेच आजपासून 42 वर्षांपूर्वी ही कुस्ती पुन्हा कोल्हापूरच्या खासबाग मैदानात ठरवण्यात आली आणि ही कुस्ती पाहण्यासाठी लाखो कुस्ती शौकीनांनी हजेरी लावली होती. कुस्तीप्रेमी शौकीनांचा महापूर खासबाग मैदानामध्ये लोटणार हे संयोजकांना चांगलेच माहिती होते. त्याचप्रमाणे देशाच्या कानाकोपऱ्यातील लोकांनी ही ऐतिहासिक कुस्ती पाहण्यासाठी हजेरी लावली होती. त्यावेळी कुस्तीला तिकीट दर लावला होता. खुर्चीसाठी 125 रुपये तर भारतीय बैठकसाठी 65 रुपये असा तिकीट दर लावलेला होता. तिकीट दर जास्त असताना देखील खासबाग मैदानामध्ये खचाखच गर्दी भरली होती. हजारो लोकांच्या साक्षीने 6:30च्या सुमारास कुस्तीतील दोन वादळे एकमेकांना भिडण्यास तयार झाली होती. थोड्याच वेळात तो क्षण जवळ आला. कुस्तीची सलामी झडली. दोघेही सावध पावित्र्यात लढत एकमेकांचे ताकदीचे अंदाज घेत होते. जशी वेळ पुढे सरकेल तशी दोघेही मल्ल एकमेकांवर तुटून पडू लागले होते. डाव प्रतिडाव करत कुस्ती पुढे चालत होती. तशी कुस्ती शौकीनांची कोण जिंकेल अशी मनाची घालमेल चालू होती. पण युवराज हा सतपालवरती पहिल्यापासूनच भारी पडत होता. तेवढ्यात युवराज पाटील यांनी बिजलीच्या चपळाईने सतपालच्या पटात घुसत दुहेरी पट काढत पाठीवरती ताबा घेत थोड्याच वेळात एकलांगी डावावरती स्वार झाले व आपल्या डावातील पकडीच्या व ताकदीच्या जोरावर सतपाल यांना चितपट करत ते छातीवर बसले. आणि त्या क्षणी हे दृश्य पाहून कुस्ती शौकीनांनी युवराज पाटील यांच्या विजयी घोषणा देत मैदान डोक्यावरती घेतलं होतं. अशा प्रकारे महाराष्ट्रातील लाल मातीला एक महान कुस्ती सम्राट भेटला होता, ज्याच्या कर्तृत्वामुळे उत्तर भारतातून उठलेले वादळ कुस्ती सम्राट पैलवान युवराज पाटील यांच्या रूपाने रोखण्यात यश आलं होतं. तर मित्रांनो, अशा या विशीतला कुस्ती सम्राट युवराज पाटील यांच्याबद्दल हा कुस्तीचा थरार ऐकून तुम्हाला कसं वाटलं? अंगावर तुम्हाला शहारे आल्यासारखे वाटले असणार हे मला नक्कीच माहिती आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ही आशा करतो आणि जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तमे हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती जर हवी असेल तर आपल्या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्ट आहे, तर तीही तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.